Amar Bandodkar, your time is up.
Welcome, welcome to my house. Welcome Vikram.
Mohini कुठे आहे?
त्याचं काय आहे, मी गोव्याच्या बाहेर आहे असं समजून मोहिनीने तुला भेटायला बोलावलं, पण आता मीच भेटतोय.
मोहिनी कुठे आहे सांग. तिचं काय केलंस तू?
अरे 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 अरे, मारायची एवढी घाई कशाला? तुला माझ्याकडून काही प्रश्नांची उत्तर हवी आहेत ना, ती मिळव आधी, मग आरामात मार मला. ओके ना? थोडं बोलूया आपण. ये समोर ये. अरे ये की समोर.
बोलूयात. बोलायचं सोड रे, जगण्याच्या पण लायकीचा नाही आहेस तू. तू ओळखलंस का मला?
ऑफकोर्स, प्रख्यात पेंटर लक्ष्मण खेडेकरचा मुलगा ना तू. तुला माहिती आहे तुझे पप्पा प्रख्यात कोणामुळे झाले? माझ्यामुळे.
प्रख्यात पण तुझ्यामुळेच झाले आणि आत्महत्या पण तुझ्यामुळेच केली त्यांनी. हे कसलं कॉन्ट्रॅक्ट केलं होतंस तू?
कसलं म्हणजे? Business contract. तुमचा पण फायदा, आमचा पण फायदा. हे बघ, त्या पंचमहाभूतांपैकी जी 4 पेंटिंग्स तुझ्याकडे आहेत ना, त्याच्यावर मालकी हक्क माझा आहे, त्यामुळे तू काही करू शकणार नाहीस. हा, जर तुला हवं असेल तर आपण ते कॉन्ट्रॅक्ट पुन्हा करू.
Renew, renew my foot. ज्या कॉन्ट्रॅक्टमुळे तू माझ्या बाबांना धमकी देऊ शकलास, ते कॉन्ट्रॅक्ट मला परत हवंय. तुझा विश्वासघात केलास ना, त्यामुळे माझे बाबा हताश झाले आणि त्यांनी आत्महत्या केली. या सगळ्याला फक्त तू जबाबदार आहेस समर, म्हणून मी इथे आलोय. आता बऱ्या बोलांना ते कॉन्ट्रॅक्ट मला परत दे. चल.
<laughs> मित्रा, तू आला नाहीयेस, तुला आणलंय. विश्वास नाही बसत आहे? विचारेला. तुला माहिती आहे कोण आहे?
प्रिया रेडकर.
<laughs> प्रिया रेडकर नाही, हीच ती मोहिनी.
काय प्रिया?
तुमची ती पहिली भेट माझाच प्लॅनिंग होता. तुमच्या हॉटेलचं बुकिंग ज्या मोहिनीने केलं होतं हीच ती मोहिनी. आणि तुला ज्याने मोहिनीचा नंबर देऊन मोहनच्या नावाने सेव्ह करायला सांगितलं तोही माझाच माणूस होता. So Mohini, shoot him.
Priya, खोटं बोललीस माझ्याशी, खोटं बोललीस तू माझ्याशी.
Vikram, I am really sorry, पण मी तुझ्याशी खोटं नाही बोलले. Believe me Vikram, मी मोहिनी नाही, मी प्रियाच. तू मला मोहिनी बनायला भाग पाडलं होतंस याला फसवण्यासाठी. मी हो म्हणाले कारण मला तुला मारायचं होतं.
तिच्या आईशी पण वाईट वागलास ना तू? गरोदर असताना सोडून गेलास.
काय हिची आई? काय बोलतोस तू? हिला आई बी कोण नाही आहे. हिनं खोटं सांगितलंय तुला. मीच पाठवलं होतं तिला तुला मारायला.
प्रिया काय बोलता? हे बघ, खोटं बोलू नकोस माझ्याशी.
I am sorry once again. मी ह्या गोष्टी तुझ्यापासून लपवून ठेवल्या कारण तू तुझा विचार बदलला असता तर मी एकटी पडले असते. मी काल तुला जिचा फोटो दाखवला तो माझ्या आईचा नव्हता, तो माझ्या बहिणीचा होता, माधुरी, माधुरी रेडकर.
हो I C. म्हणजे ती माधुरी तुझी बहीण का? <laughs> I am sorry.
याने तिला फसवलं. She had no option, so she committed suicide. आणि एक माधुरी नाही, अशा कितीतरी मुलींना तू फसवलंस. ह्या घरात राहतोस, याचं नाव miranda house, बांदोडकर हाऊस का नाही? ह्याच्याही घरमालकाला तू फसवलंस आणि नोकर म्हणून घरात ठेवलंस. Now it's enough. मरायला तयार.
थांब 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 थांब. अगं त्याच्यात गोळ्या नाही आहेत. मीच पाठवलं ना तुला ते पिस्तूल. भरलेलं कसं पाठवेन? <laughs> वेडी कुठली.
तू दिलंस? तू तर म्हणालीस मॉर्निंग वॉकला गेले होते तेव्हा घेऊन आलीस. काय तुझ्यासारख्या माणसाला एक गोळी बस आहे.
<laughs> इम्तियाजने दिले नाही गन आज सकाळी. इम्तियाज सुद्धा माझाच माणूस आहे. आणि मी काय वेळ आहे का रे? भरलेली गन तुला पाठवायला, ते सुद्धा मलाच मारायला. त्या गनमधल्या सगळ्या गोळ्या खोट्या आहेत. विश्वास बसत नाही? मार मार मार, अरे मार ना मला, मार. <laughs> हा, फार शहाणे समजता का स्वतःला? हा, थांबा, तुम्हाला एक गंमत दाखवतो. <laughs> माझं तुमच्यावर बारीक लक्ष होतं. झालं समाधान? आता गन फक्त माझ्याकडे आहे आणि मी तुमच्या यायचीच वाट पाहत होतो. आता सांगा, पहिल्यांदा कुणाला उडवू? तुला की तुला? मला वाटतं आपण तुलाच उडवूया.
हे एक मिनिट, एक मिनिट. हे बघ समर, समर, तू नाही मारू शकत मला. हं? तुला पंचमहाभूतांच्या पेंटिंगची सिरीज पाहिजे ना? त्याची किती गरज आहे मला माहिती आहे. हे बघ, ते पेंटिंग्स कुठे ठेवलेत ना समर, हे फक्त मला माहिती आहे. तू मला मारू नाही शकत.
तू काय स्वतःला खूप शहाणा समजतोस? तुझ्याही गनमध्ये गोळ्या नाही आहेत.
अरे वा, माझा डाव माझ्यावरच उलटवला.
लाल कपाटातलं तिसरं ड्रॉवर तिथेच ठेवतो ना तुझी गन? मी ते उघडून त्यातल्या गोळ्या काढून टाकल्या होत्या, कारण मला माहिती होतं तू याचा वापर कधीतरी माझ्यावरच करशील म्हणून. आता कसं वाटतंय?
नहले पे दहला. 3 बंदूक आहेत आणि तिन्ही रिकाम्या. आपण एक गेम खेळूया. मी 1, 2 आणि 3 म्हणतो. 3 म्हटल्यावर सगळ्यांनी सिलिंगवर बंदुका रोखायच्या आणि फायर करायचं. बंदुका जर भरलेल्या असतील तर आपण एकमेकांना मारायला मोकळे. 1, 2, 3.